मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो मराठी उद्योग जगत आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रुद्रकंठवार बंधू यांचे गंगा लाकडी तेल घाणा या उद्योगाला भेट देण्यासाठी छत्रपती चौक, पूर्णा रोड, नांदेड येथे. तर मित्रांनो, आज जे काही मार्केटमध्ये विविध प्रकारचे खाद्यतेल आहेत त्याच्यामध्ये त्या तेलाला रंग येण्यासाठी आणि त्या तेलाची चव वाढवण्यासाठी विविध प्रकारच्या केमिकलचा वापर केला जातो आणि याच केमिकलमुळं मानवी आयुष्यावर आणि मानवी आरोग्यावर त्याचे गंभीर परिणाम होत आहेत. तर यालाच पर्याय म्हणून रुद्रकंठवार बंधू यांनी मागील चार ते पाच वर्षापासून आपला स्वतःचा लाकडी घाण्याचा तेलाचा उद्योग सुरू केलेला आहे. या तेलामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल मिश्रित न करता एकदम नॅचरल पद्धतीनं हे तेल तयार केले जाते आणि यामध्ये तुम्हाला सूर्यफूल, करडी, शेंगदाणा तेल, खोबरे तेल असे विविध प्रकारचे तेल हे तयार करतात आणि स्वतः मार्केटमध्ये विकतात. तर आपल्याला याच व्यवसायाची परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, आजपर्यंत तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग उद्योगाबरोबरच होलसेल बिझनेसची सुद्धा माहिती मिळणार. चला तर मित्रांनो, सुरू करूया.
नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर रुद्रकंठवार, रुद्रकंठवार बंधू यांचे गंगा लाकडी तेल घाणा ह्याचा मी ओनर आहे.
सर, हा जो लाकडी तेल घाण्याचा उद्योग आहे तुम्ही कधीपासून सुरू केलेला आहे आणि या व्यवसायासाठी किती जागेची आवश्यकता आहे?
सर, मी हे तीन ते चार वर्षे झालं चालू केलेलं आहे आणि ह्यासाठी आपल्याला सहाशे ते सातशे स्क्वेअर फूट जागा बरोबर होते सर.
सर, तुम्ही हा व्यवसाय निवडण्यामागचं नेमकं कारण काय? तुम्ही या व्यवसायाकडे कसे वळले?
सर, ह्या ह्या ह्याच्यात की कसं आहे की आता जे मार्केटला तेल येते हे केमिकलयुक्त येते, तर आपण लाकडी घाण्यावर बिना केमिकलचं काढतो आणि हे रिफाईंड तेलामुळं की आपल्याला अटॅकचं प्रमाण, बी पी, शुगर हे होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही पारंपरिक पद्धतीनं तेल काढतो.
सर, तर या व्यवसायासाठी लागणाऱ्या मशीन कुठे मिळतात आणि या मशीनची किंमत किती आहे
सर, आपण हे लाकडी जे घाणा जो आहे तो आपण नाशिकहून घेतला निकम यांच्याकडून. हे आपल्याला तीन हजार तीन लाख रुपये प ला पडला सर.
आणि यावर मोटर कितीची आहे सर?
ह्याच्यावर सर तीनची मोटर आहे,
हां, आणि थ्री एच आणि याला लाईट बिल काय येऊ शकते सर एका महिन्यात?
थ्री एच पी. हां सर, एका महिन्याचं दीड ते दोन हजार रुपये लाईट बिल येऊ शकते. जर
या व्यवसायासाठी आपल्याला काही लेबरची गरज पडते का किंवा लेबर किती लागतात या व्यवसायात?
ह्या व्यवसायासाठी सर दोन ते तीन लेबर लागू शकतात.
सर, या मशीनसाठी जे काही कच्चा माल लागते जसं शेंगदाणा, सूर्यफूल, करडी, ते तुम्ही कुठून खरेदी करता आणि मशीनची प्रोसेस नेमकी कशी आहे
सर आम्ही शेंगदाणा जे आहे गुजरातचा शेंगदाणा येतो जी ट्वेंटी, आम्ही ते आम्हाला इथं मार्केटला भेटून जातं सर, आम्ही ते यूज करतो. करडी, लातूर, उदगीर साईड इकडून आम्ही घेतो आणि सोलापूरहून सूर्यफूल घेतो सर.
आणि या मशीनची प्रोसेस कशी सर तेल तयार करण्याची?
सर हे जे आहे हे आहे लाट आणि हे आहे उकळ, हे दोन्ही पण लाकडी असते. ह्याच्यात घर्षण करून आपल्याला तेल बाहेर येतो सर, ह्याची प्रोसेस होते.
तेल कुठून बाहेर येतं?
तेल जे आहे सर ते इथून बाहेर येतं आपल्याला.
तर हा जो व्यवसाय आहे तुम्ही कशा प्रकारे करता?
सर आम्ही जे शेतकरी माल आणतील आम्ही ते पण काढून देतो आणि आमचा माल आमचं सगळं आम्ही तेल पण विकतो सर. आणि आमचं तेल बाहेर बी जातं, जसं की पुणे, मुंबई, नाशिक, वर्धा, नागपूर, देगलूर या ठिकाणी आपलं तेल जाते. आपण ऑल महाराष्ट्र आपण सगळीकडे सर आपण ऑनलाईन तेल देतो सर.
आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचं तेल तयार होते आणि त्याची किंमत किती आहे?
सर आपल्याकडं होते तीळ तेल पाचशे रुपये लिटर, खोबर तेल चारशे रुपये लिटर, शेंगदाणा तेल दोनशे ऐंशी रुपये लिटर, सूर्यफूल तेल दोनशे नव्वद रुपये लिटर आणि हे करडी तेल सर तीनशे रुपये लिटर.
आणि सर, हे खाद्यतेल निघाल्याच्या नंतर या मालाचं जे काही वेस्टेज आहे त्याचं आपण काय करतो?
सर हे आपली खल्ली राहते, हे आपण पशुखाद्यासाठी वापरतो सर आणि शेतकऱ्याला आपण डायरेक्ट विकतो पंचेचाळीस रुपये किलो.
सर, या व्यवसायाची तुम्ही मार्केटिंग कशी करता?
सर आपलं नरवाडे कॉम्प्लेक्स पूर्णा रोड येथे आपलं दुकान आहे, तिथून आपण तेल विकतो किंवा ऑल नांदेड सर इथं आपण फ्री होम डिलिव्हरी देतो. बाहेरगाव ना जसे पुणे, मुंबई, नागपूर अशा ठिकाणी सर आपण डिलिव्हरी देतो, त्याचे चार्जेस घेतो. आणि जर कोणाला जर ऑर्डर करायची असेल, जे खाली नंबर दिसायला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या व्यवसायातून तुम्ही निव्वळ नफा एका महिन्याला किती कमवता?
सर आता सध्या सध्या तर मी सत साठ ते सत्तर हजार रुपये दरमहा कमवतो सर.
आणि जर का नवीन उद्योजकाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी आपण काय सल्ला द्याल?
सर, आम्ही त्याला पूर्णतः मार्गदर्शन करू की त्याची ट्रेनिंग आपण इथं देतो सर.
म्हणजे नवीन व्यावसायिकाला जर का हा व्यवसाय सुरू करायचा असेल, तुम्ही त्याला मार्गदर्शनाबरोबर प्रशिक्षण सुद्धा इथंच देणार.
प्रशिक्षण पण देतो सर.
प्रशिक्षणाची सुद्धा आपल्या इथे सोय आहे.
सोय आहे.
तर मित्रांनो, हे होते गंगा लाकडी तेल घाणा उद्योग या व्यवसायाचे ओनर श्री जितेंद्र रुद्रकंठावर यांच्या मार्गदर्शनातून असं आपण ऐकलं की याच व्यवसायातून तू याच व्यवसायातून ते एका महिन्याला निव्वळ नफा साठ ते सत्तर हजार रुपये कमवतात आणि मागील चार वर्षापासून ते यशस्वीरित्या हा उद्योग चालवत आहेत. तर मित्रांनो, नवीन जर का कुणाला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांच्यासाठी मोफत मार्गदर्शन आणि प्रशिक्षणसुद्धा इथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.